नमस्कार मित्रांनो, सौभाग्य माझं भाग 5 मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. क्षणात काळजीचं रूपांतर फार मोठ्या दुःखात झाले होते. सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी होते. महिला वर्ग शोक करत छाती बळगवून घेत होत्या. हॉस्पिटल असल्याने रड व्यस्त करायला पण मर्यादा होत्या. पुरुष मंडळी तर पुरुष असल्याची किंमत मूकरुदन करून चुकवत होती. एक हसता खेळता परिवार एका क्षणात अपार दुःखाच्या खाईत नियतीने ढकलला होता. एका सुमधुर गीताचे सुरेल बोल अचानक बेसूर होऊन गीताचा विचका करून गेले होते. प्रत्येकाचे आयुष्य या अघटित घटनेने बाधित होणार होते. रंगत चाललेला डाव क्षणात उधळला गेला होता. रामरावांना ज्योतिषाचे बोल आठवले. माझ्याच लेकीच्या नशिबा असं का? पासून आधीच दोष निवारण्य काही पूजा अर्चा करायला हवी होती. सारख्या उलटसुलट विचारांचा गोंधळ त्यांच्या मनात सुरू होता. परिस्थिती बिकट होती, पण सावरणे गरजेचे होते. पुरुष मंडळी थोडं सावरून पुढच्या तयारीला लागली. रमाबाई व शालूबाई जान्हवीला सावरत होत्या, अद्विकाला सांभाळत होत्या. अंत्यसंस्कार गावी करण्यात येतील असे बाळासाहेबांनी सांगितले. लवकरात लवकर पार्थिव व सगळी मंडळी नागपूरला कशी पोहोचतील, कशी व्यवस्था करता येईल यासाठी प्रफुल्ल, बाळासाहेब व रामराव कामाला लागले. प्रशांत त्यांच्या ऑफिसमध्ये पण खूप प्रिय होता. शिवाय त्यांनी मित्रपरिवार पण बराच जोडला होता. प्रत्येकजण हळहळत होता व आपल्या परीने मदत करून बघत होता. हॉस्पिटलच्या फॉर्मॅलिटीज व नागपूर प्रयाणाची तयारी करण्यात आली. प्रशांतला शेवटचा निरोप द्यायला त्याचे काही मित्र व सहकारी पण नागपूरकडे निघाले. बातमी पोहोचल्याने नागपूरच्या घरी पण परिचितांची गर्दी जमली होती. थोडा वेळ दर्शनासाठी पार्थिव नागपूरच्या घरात ठेवून नंतर गावी नेण्यात आले. अंतिम संस्कार असंख्य लोकांच्या उपस्थितीत पार पाडला. सगळ्यांच्याच मनात विषाद भरला होता. शेवटी घरात जवळची नातलग व मित्रमंडळी उरली. देवानं मांडलेल्या या अघोरी खेळाने सगळेच हेलावून गेले होते. जान्हवी, जिने अजून वयाची तिशी देखील ओलांडली नव्हती, तिच्या पदरात एका चिमुकल्या जीवनाचं दान टाकून प्रशांत अनंताच्या प्रवासाला निघून गेला होता. पुढचं संपूर्ण आयुष्य तिच्या समोर आ वासून उभं होतं. आर्थिक विवंचना नसली तरी ज्याच्या हात धरून भावी आयुष्याचे रंगीन चित्र रंगवले होते त्या चित्रातले रंग उधळून गेले होते. उरला होता फक्त काळाकुट्ट अंधार. बापाविना कशी सांभाळू मी माझ्या छकुलीला, ह्या प्रश्नाने उत्तर तिला सापडतच नव्हते. त्याचवेळी तिला आपल्या आईबाबांची केविलवाणी अवस्था आणखीच खिन्न करत होती. तिच्यावर स्वतःच्या मुलीसारखं प्रेम करणारे सासू सासरे, ज्यांनी आपला तरुण मुलगा गमावला होता, त्यांचीही चिंता तिला खात होती. काय वाढून ठेवले होते नशिबात हेच समजत नव्हते. का देवा, माझ्यासोबतच असं घडायचं होतं का? जान्हवी मनातच रडत बडबडत होती.
रामराव व रमाबाईसाठी तर आभाळच कोसळले होते. एकुलत्या एका लेकीला त्यांनी फुलाप्रमाणे जपले, वाढवले होते. अनुरूप प्रशांत जवाई लाभला असताना व लाघवी नातीच्या बाललीला कौतुकाने बघत असतानाच काळाचा घाला त्यांच्या आनंदावर विरजण घालून गेला. लेकीचं आता कसं होणार ही काळजी त्या दोघांना खात होती. रामराव तर जान्हवीची पत्रिका बघून गुरुजींनी वर्तविलेल्या भाविताने हादरून गेले होते. माझ्या राजकन्येसारखा लेकीच्या नशिबी खरोखरच संसार सुख नाही की काय हा विचार त्यांना खात होता. काय करावे ते सुचत नव्हते. देशमुख कुटुंबीयांशी चांगला स्नेह जुळला होता. त्यांचंही जान्हवीवर पुत्रीवत प्रेम होतं. त्यांची भूमिका काय असणार हा विचार त्यांना अस्वस्थ करत होता. बाळासाहेब शालूबाईंनी आपला तरुण मुलगा गमावला होता. सगळं आनंदात जात असताना बसलेला हा धक्का जबरदस्त होता. लेकीगत असलेल्या लाघवी सुनेचं भवितव्य काय, देशमुख घराण्यात कैक पिढ्यांनंतर आनंदाचं करंजे घेऊन आलेली लाडकी नात दुरावणार तर नाही ना, याची काळजी वाटत होती. प्रशांतची निशाणी असलेली अद्विका दूर जायची कल्पना देखील सहन होत नव्हती. प्रफुल्लच्या खांद्यावर अचानकपणे खूप मोठी जबाबदारी आली होती. प्रशांत फक्त मोठा भाऊच नव्हता, तर तो त्याचा मित्र, मार्गदर्शक व आदर्श होता. आजवर तोच सगळं सांभाळून घेत होता. आता एकदम त्याच्या सगळ्यांना सांभाळण्याचा भार पडला होता. त्याने आपला partner in honour and crime गमावला होता. त्याच्या लग्नाच्या गोष्टी घरात सुरू होत्या व अनपेक्षितपणे हे संकट आले होते. तो खंबीरपणे सगळं निभावत होता, सांभाळत होता, मात्र तोही आतनं हादरून गेला होता. खरं तर तो जान्हवीपेक्षा एखाद्या वर्षाने मोठा होता, पण वहिनी म्हणून तिला तो मोठेपणाचा यथायोग्य मान देत होता. तिची व अद्विकाची त्याला काळजी लागू लागली. चिमुकली अद्विका या सगळ्यापासून अनभिज्ञ होती. बाबा दिसत नव्हता. ती बाबा बाबा करत होती व तो न दिसल्याने चिडचिड करत होती. बाकी तिला काही समजत नव्हते, पण आई व आजींचं डोळ्यातलं पाणी बघून ती भाबावून जात होती. तिच्यावर प्रेम करणारे अनेक असल्याने ती लगेच विसरून जात, खुदकन हसत खेळायला लागायची. काळ कोणासाठी थांबत नाही, जीवनचक्र फिरतच राहतं. प्रशांतचे क्रियाक्रम व दिवस पार पडले. प्रफुल्लने दिल्लीला जाऊन कागदपत्रे व कायदेशीर बाबींची पूर्तता करून घेतली. रामराव व रमाबाई आपल्या घरी परतले. घरी आता बाळासाहेब, शालूताई, जान्हवी आणि अद्विका व प्रफुल्ल उरले. समाचारासाठी येणारे जाणारे सुरूच होते. प्रफुल्ल आपल्या फॅक्टरीच्या कामात लागला होता. सगळे एकमेकांना जपत होते, सांभाळत होते. आणखी महिन्याभराने रामराव जान्हवीला त्यांच्या घरी घेऊन जाणार होते. अजून तरी परिस्थिती डळमळीतच होती, मात्र हळूहळू परिस्थितीशी जुळवून घेतल्या जात होतं. समाधानाची बाब एवढीच की जान्हवी आर्थिकदृष्ट्या सबळ होती.
प्रशांतने तशी तजवीज करून ठेवली होती. आता नियतीच्या मनात काय आहे हे कोणालाच समजत नव्हते. सगळे आले दिवस ढकलत होते. प्रशांतला जाऊन 2 महिने झाले होते. एक दिवस रामराव व रमाबाई नागपूरला गाडी घेऊन आले जान्हवी व अद्विकाला घेऊन जाण्यासाठी. एक दिवस थांबून त्यांनी दोघींना घेऊन जायचा विषय काढला. कल्पना असली तरी बाळासाहेब व शालूबाई साठी त्या दोघींची दूर जाणे कठीणच होते. बाळासाहेबांनी आग्रह करून त्यांना आणखी 2 दिवस ठेवून घेतलं. पण शेवटी किती दिवस रोखणार होते ते? शिवाय थोडा स्थळ बदल झाला तर जान्हवीला पण दुःखातून बाहेर यायला मदत होईल म्हणून त्यांनी छातीवर दगड ठेवून परवानगी दिली. प्रशांत असताना सुद्धा जान्हवी माहेरीच जातच होती. पण आता परिस्थिती वेगळी होती. कुणीच स्पष्ट बोलायचं धाडस करत नव्हते. पण प्रत्येकासमोर पुढे काय हा प्रश्न आ वासून उभा होता. शेवटी आठवण आली की आम्ही येत जाऊ छकुलीला भेटायला म्हणत त्यांनी निरोप दिला. जान्हवी औरंगाबादला आली. कोसळलेला दुःखाचा पहाड तर विराट होता. प्रशांतला विसरणं जान्हवीला अशक्य होतं. पण भेटायला येणारे मुख्यत्वे मैत्रिणींमुळे ती थोडी सावरायला लागली होती. वास्तवाची जाणीव होऊन त्याला समोर जायचं धैर्य गोळा करत होती. नातीला व मुलीला सारख्या सुनेला भेटायला बाळासाहेब व शालूबाई महिन्यातून एकदा तरी येऊन 2 दिवस राहून जात. या दरम्यान बाळासाहेब व रामराव जान्हवीच्या भावी आयुष्यासाठी चर्चा करत. तिच्या पुनर्लग्नाबाबत दुमत नव्हते. पण जान्हवीशी कोण बोलणार, कसा विषय काढायचा हेच समजत नव्हते. तिचं प्रशांतवर निस्सीम प्रेम होतं. ती कशी रिॲक्ट करेल माहीत नव्हतं. तिच्या पुनर्लग्नाच्या कल्पनेने बाळासाहेब आतून अस्वस्थ होते. पण वरकरणी तसं दाखवत नसतं. वयाच्या 30च्या आसपास असणाऱ्या जान्हवीला जीवनसाथीची असणारी आवश्यकता दोघांनाही मनापासून पटत होती. शेवटी 6 एक महिन्यांचा काळ जाऊ द्यावा व नंतर विषय काढावा असे ठरवले. एक दिवस जान्हवी चांगल्या मूडमध्ये असलेली बघून रामराव तिला म्हणाले, बाळ जान्हवी, आता पुढे काय विचार आहे तुझा? तू एकटी तर आयुष्य काढू शकत नाहीस. कोणीतरी जोडीदार हवाच. शिवाय अद्विकाला पण बापाचं प्रेम, सुरक्षा मिळायला हवी. आम्हाला वाटते तू पुन्हा लग्न करावं. मला तुमचं म्हणणं पटतंय बाबा, पण मी प्रशांतला विसरू शकत नाही. शिवाय कोण लग्न करेल माझ्याशी, तेही एक मुलगी पदरात असताना. आम्हा दोघींनाही स्वीकारणारा मिळणं कठीणच आहे. कोणीतरी मिळेलच बेटा, तू अजून तरुण आहेस. तुला लेकीसह स्वीकारणारा मिळेलच, शोधावा लागेल फक्त. आई बाबांना खात असलेली आपल्याबद्दलची काळजी जान्हवीला चांगल्या प्रकारे जाणून होती. त्यांचं संपूर्ण आयुष्य आता केवळ आपल्या भोवती फिरत आहे याची तिला चांगलीच जाणीव होती. त्यांच्या या वयात काळजी नको म्हणून तिने मन घट्ट करून होकार द्यायचा निर्णय घेतला. आई बाबा, प्रशांत माझ्या अंतःकरणाचा भाग आहे.
तो तेथून कधीच जाणार नाही. मात्र केवळ तुमच्यासाठी मी तयार आहे. त्यासाठी मी माझ्या भावना फक्त माझ्या पुरत्याच मर्यादित ठेवेन. मात्र तुम्ही जे काही ठरवता आहात ते माझ्या सासू सासऱ्यांच्या सहमतीने व सहभागाने होऊ द्या, कारण ती दोघे पण माझे दुसरे आई-बाबाच आहे. एवढे बोलून ती तिच्या खोलीत निघून गेली. निदान पोरीने दुसऱ्या लग्नाला नकार तरी दिला नाही हा दिलासा घेऊन रामराव पुढच्या तयारीचे प्लॅनिंग करू लागले. रामराव सगळ्यांना घेऊन नागपूरला आले होते. 5 महिने उलटून गेले होते. दुखावेग थोडा कमी झाला होता. बगीचात दोघेच बसले असताना रामरावांनी जान्हवीबरोबर झालेलं बोलणं बाळासाहेबांच्या कानावर घातलं. ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची झळक झडली. मग शोधायला हवा मुलगा जो तिची व अद्विकाची जबाबदारी घ्यायला तयार असेल. ते रामरावांना म्हणाले, तुम्ही थांबा आता काही दिवस इथेच, आपण बघूया. बाळासाहेबांनी मूल बघूया तर म्हटले, पण त्यांच्या मनात घालमेल सुरू होती. जान्हवीवर तर त्यांचे सख्या मुलीप्रमाणे प्रेम होतेच, पण अद्विका त्यांचा जीव होती. आपल्या लेकाची निशाणी, घराण्यात कित्येक पिढ्यानंतर आलेली लाडकी नात, तिच्या दूर जाण्याची कल्पना पण त्यांना सहन होत नव्हती. त्यांनी मनाशी काही निर्णय घेतला. त्या रात्री ते शालूबाईंशी सविस्तर बोलले. आपले म्हणणे त्यांनी सांगितले. शालूबाईंना पण त्यांचे म्हणणे पटले. लवकर बोलून निर्णय घ्यावा असे त्यांचे ठरले. दुसऱ्या दिवशी रात्री जेवण झाल्यावर थोडा वेळ बोलून ती दोघे आपल्या खोलीत गेली. त्यांनी प्रफुल्लला आपल्या खोलीत बोलावून घेतलं. तो आल्यावर त्याला दार बंद करून घ्यायला व जवळ बसायला सांगितले. तो बसल्यावर बाळासाहेब बोलायला लागले. प्रफुल्ल बाळा, तुला जान्हवी व अद्विकाच्या परिस्थितीची जाणीव आहेच. ती तुझ्यापेक्षाही लहान आहे. तिला साथीदाराची व छकुलीला बापाची अत्यंत गरज आहे. ती पुन्हा लग्न करायला तयार आहे. आता प्रश्न आहे तो असा की त्या दोघांना आपल्यापासून दूर ठेवून आम्ही जगू शकत नाही. यावर माझ्या मनात असा विचार आहे की तूच जान्हवीशी लग्न करावे. त्या योगे त्या दोघेही आपल्याच घरी राहतील ही आमची इच्छा आहे. परंतु तुझ्यावर कुठलीही सक्ती नाहीये. तुझ्यासुद्धा अद्विकावर खूप प्रेम आहे. तू तिला बापाचे प्रेम देऊ शकशील अशी आम्हास खात्री वाटते. आता जान्हवी कुमारिका नाही हे मान्य, पण ती एक उत्तम बायको व गृहिणी होऊ शकते. अंतिम निर्णय तुझाच राहील. तुझी इच्छा नसेल तरी आम्ही तुझ्यावर नाराज होणार नाही, पण तू विचार करावा असे वाटते. आपले बोलणे संपवून ती दोघे प्रफुल्लकडे बघू लागली. प्रफुल्लसाठी हा एक धक्काच होता. त्याच्या मनात असंख्य विचारांचा गोंधळ सुरू झाला. जिच्याकडे वहिनी म्हणून बघितले तिला भावी पत्नी मानायला त्याला जडच जात होतं. तो म्हणाला, मला पटते तुमचं, पण निर्णय घ्यायला मला वेळ हवाय. जान्हवीला पण हे मनापासून पटायला हवं. मला 2 दिवस द्या, मी सांगतो. तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. दुसऱ्या दिवशी बाळासाहेबांनी आपला विचार रामराव व रमाबाईंना सांगितला.
जबरदस्ती नको, जर दोघांचीही तयारी असेल तरच पुढे जायचे ठरले. जान्हवीशी बोलायची जबाबदारी चौघांनीही घ्यायचे ठरले. ठरल्याप्रमाणे दुपारी त्यांनी जान्हवीकडे विषय काढला. तिलाही विचार करायला वेळ देण्यात आला. प्रफुल्लच्या मनात प्रचंड गोंधळ मजला होता. स्वतःच्या पुढील आयुष्यापेक्षा परिवाराचे हित व समाजाचा दृष्टिकोन ह्याबद्दल उलटसुलट विचारांचा गुंता होत होता. शिवाय स्वतःच्या मनाला कसं समजवायचं? कालपर्यंत जी वहिनी होती, जिला मनानं आई बहिणीचा दर्जा दिला होता, तिचा सहचरणी म्हणून विचार करताना नाही म्हटलं तरी जडच जात होतं. लग्न केल्यावर आपण तिला पत्नी म्हणून योग्य तो न्याय देऊ शकू का? आपल्यासोबत असताना ती प्रशांतला विसरू शकेल की आपल्यात प्रशांतला शोधत राहील? असे हजारो प्रश्न त्याला भेडसावत होते. पण परिवाराचे सुख पण त्यातच आहे हे पण पटत होते. छकुलीवर तर त्याचा जीव होताच. ती देशमुख घरात मोठी व्हावी, सदैव नजरेसमोर असावी ही त्याची पण तीव्र इच्छा होती. त्याने आईबाबांना पण समाधान मिळणार होते. पण समाज काय म्हणेल हा प्रश्न देखील भेडसावत होता. लोक काय म्हणतील हा नेहमीच पडणारा प्रश्न. खूप विचार केल्यावर प्रफुल्ल या निर्णयावर आला की शेवटी परिवाराच्या पर्यायाने सगळ्यांच्या आनंदासाठी त्याने जान्हवीसोबत विवाह करायलाच हवा. सहजीवन यशस्वी करण्यासाठी आधी तिच्याशी बोलायला हवं. काळ जाईल तसा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पण बदलेल. पण जान्हवी व अद्विका याच घरात राहायला हव्यात. गोंधळ तर जान्हवीच्या मनात पण मजला होता. पण ती एक विधवा स्त्री होती, पदरात एक लेक असलेली, त्यामुळे तिला भावी आयुष्यासाठी मर्यादित वाटा होत्या. या घरातल्या माणसांशी जे प्रेमाचं आपुलकीचं नातं जुळलं होतं ते अबाधित ठेवता येणार होतं. शिवाय आपल्या एकुलत्या एक लेकीची आई बाबांना असलेली चिंता पण दूर होणार होती. तिच्या लेकीला परत एकदा बापाचं प्रेम मिळणार होतं. प्रशांतला पूर्णपणे विसरणं तिला शक्यच नव्हतं. त्याच्या सोबत घालवलेली थोडीच वर्ष पण तिला परिपूर्ण करून गेली होती. तिच्या आयुष्यात आनंदाचा वर्षाव करून गेली होती. अविस्मरणीय आनंद मात्र त्या आठवणींनी मनाच्या कोपऱ्यात दडवून दिला. आता दुसऱ्याच्या मनात आनंद फुलवायचा होता. त्या आठवणी फक्त आणि फक्त तिच्या पुरत्याच मर्यादित असणार होत्या. त्या कधीच बाहेर प्रदर्शित होणार नव्हत्या. ना त्याच्या तिच्या वागणुकीवर परिणाम होऊ द्यायचा होता. अशक्य नसलं तरी अवघड मात्र नक्कीच होतं. परंतु दिरामध्ये नवरा बघताना जडच जाणार होतो. शिवाय प्रफुल्ल तिला पत्नी म्हणून स्वीकारताना स्वाभाविक असेल का? त्याला आश्वस्त करावं लागेल की लग्नानंतर तोच तिच्या मनात असेल ते. त्यासाठी आधी त्याच्या मनाचा अंदाज घेऊन त्याला विश्वास द्यायला हवा. संध्याकाळी प्रफुल्ल घराच्या गच्चीकडे निघाला.
जाताना त्याने जान्हवीला वर या, बोलायचं आहे असं सांगितलं. गच्चीवर शालूताईंनी छोटी बाग फुलवली होती. रातराणी व पारिजातक यांचा मंद सुगंध वातावरणात दरवळत होता. ती हिरवाई व सुगंध प्रसन्नप्रद होता. नकळत प्रफुल्लच्या मनावरील ताण थोडा हलका झाला. तितक्यात जान्हवी पण आली. मला थोडं बोलायचं होतं जान्हवी. प्रफुल्ल सवयीने तोंडी येणार वहिनी संबोधन टाळत म्हणाला. बोला प्रफुल्ल, मला पण तुमच्याशी बोलायचं होतं. जान्हवी पण म्हणाली. जान्हवी, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. यातच तुझ्या माझ्या सहित सगळ्यांचे हित आहे. मात्र तुझ्याशी पत्नी म्हणून वागताना जर माझ्या वागणुकीत कधी संभ्रम आला तर तू समजून घ्यावं ही अपेक्षा आहे. कालपरत्वे सगळं ठीक होईलच, पण तोपर्यंत तुझ्या मनात शंका यायला नको. छकुली तर माझी मुलगीच आहे, पण पत्नी म्हणून तुझ्याशी मोकळेपणाने वागायला कदाचित थोडा वेळ लागेल. जगाला मात्र आपण सुखी जोडपे म्हणूनच दिसणार. तुझं प्रांजळ मत हवंय मला. प्रफुल्ल, मला सुद्धा काहीच हेच सांगायचे होते. मी समजू शकते तुझ्या मनाची भावना, त्याबद्दल माझी कधीच तक्रार नसेल. एक तर तुम्ही कुठल्याही दबावाखाली न येता मनानं जर कौल दिला तरच या लग्नाला होकार द्यावा. मी मनापासनं तयार आहे तुमच्याशी लग्न करायला. लग्नानंतर पत्नी कर्तव्यात माझ्याकडून कसलीही कसर राहणार नाही. तुम्हालाच काय कोणालाच बोट दाखवायला जागा राहू नये हाच माझा प्रयत्न असेल. कुठल्याही फायदा तोट्यासाठी नाही तर मी मनापासून तुमच्याशी लग्न व संसार करायला तयार आहे. माझा निर्णय झाला आहे, तुम्ही ठरवा. ठीक आहे तर मग, तू समजून घेते म्हटल्यावर माझा पण निर्णय झालाय. आपण दोघेही जाऊन सांगूया सगळ्यांना. चल. नकळत प्रफुल्ल तुम्हीवरून तू वर आला होता. जान्हवीला बरं वाटलं. त्याच्यावरचे विचारांचे टेन्शन थोडं का होईना कमी झालं होतं. दोघेही खाली आले. हॉलमध्ये रामराव बाळासाहेब शांत बसलेले होते. दोघेही एकत्र हॉलमध्ये आलेले बघून त्यांच्या आशा पल्लवित झाल्या. दोघेही शेजारी शेजारी बसले. प्रफुल्लने बोलायला सुरुवात केली व दोघांचीही लग्नाला संमती असल्याचे सांगितले. ऐकताच सुटकेचा निश्वास सोडून सगळे आनंदून गेले. वातावरणात बदल होऊन सगळे मरगळ झटकून चैतन्याने भारून गेले. बऱ्याच दिवसांनी घर हर्षोल्हासाने उजळले. शालूबाई स्वयंपाकघरात जात गोडधोड करायच्या तयारीला लागल्या. जान्हवी पण त्यांच्या मागोमाग गेली. सगळे लग्नाच्या बाबतीत बोलू लागले. जान्हवी व प्रफुल्लचे लग्न करण्याचे तर ठरले. कसा असेल लग्नसोहळा? ते दोघेही परिवार व समाज काय म्हणतील? यांच्यासाठीही कसा असेल त्यांचा संसार? सहजीवनाचा आनंद चिरकाल राहणार का? तर पुढील भाग नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर मित्रांनो, आपल्या ह्या माधुरी विथ स्टोरीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.